नमस्कार, माझं नाव श्याम भुर्के. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये क्लर्क म्हणून जॉईन झालो आणि डेप्युटी जनरल मॅनेजर झालो. पूर्ण मार्केटिंग विभागाचा प्रमुख झालो. बँकेने काढलेल्या 3 ग्रामीण बँकांवर संचालक झालो. तर ह्या संबंध माझ्या वाटचालीमध्ये काही मला प्रेरणादायी गोष्टी मिळाल्या. त्या आनंदाचं ATM या माझ्या मालिकेतनं आपल्यापुढं सादर करायची माझी इच्छा आहे. म्हणून सर्वप्रथम मी सांगतोय ती माझ्या जन्मगावची ही कथा. मी आहे सातारचा आणि सातारा म्हणजे 7 ताऱ्यामध्ये वसलेलं गाव. सज्जनगड आहे, अजिंक्य तारा आहे, चंदनवंदन आहे, आता तर कास पठार आहे. ही सगळी यवतेश्वरचा डोंगर आहे. या डोंगराच्या मध्ये अजिंक्य तारा तर आम्ही म्हणतो आम्हाला मिळालेले हे स्मृतिचिन्ह आहे गावाला. सतत ते आम्ही रोज बघतो, त्यामुळे आमची नजर सातारकरांची नेहमी वर राहते आणि ती मोठीच माणसं होतात. साताऱ्यामध्ये गाडगे महाराजांनी मला उचलून घेतलेलं आहे दारातनं जाताना, असं माझी आजी सांगायची. श्रीधर स्वामींना सज्जनगडावर आम्ही दरवर्षी नमस्कार करायचो. कर्मवीर भाऊराव पाटील हे रोज त्यांच्या कार्यालयात जाताना दिसायचे, त्यावेळेला आम्ही शाळेत चाललेलो असायचं. खादीचे कपडे, धोतर, नेहरू शर्ट आणि पायामध्ये काही नसायचं, अनवाणी चालत जायचे. हातात तो दंडा असायचा. शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये धोंडो केशव कर्वे हे व्यक्तिमत्व आलं होतं, भारतरत्न. त्यावेळेला त्यांचं वय 100 होतं. त्यांना वाकून नमस्कार केला. एक गाव किती प्रेरणा देतं आजूबाजूचं वातावरण, हे मी सहज विचार करतो आहे. आणि म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये आम्ही सुरुवातीला शिकलो. त्या शाळेमध्ये शाळा स्वच्छ ठेवण्याचं काम आमच्याकडं असायचं. वर्षातनं एकदा ती शाळा रंगवायची.
पिवडी आणायची, बादलीमध्ये ते रंग करायचा आणि केरसुण्या आणून त्यांना ते रंगवायची. आपण रंगवलेली शाळा याचा जो आनंद व्हायचा आणि त्यामुळं कर्तव्याची जाणीव व्हायची की इथं कधी लिहायचं नाही, बाबू गाढव आहे म्हणून. हे त्या शाळेतलं शिक्षण कुणी न सांगता आम्हाला मिळत होतं. झाडांना पाणी घालायचं. वर्षातनं एकदा शाळेचा टोल हातात मिळायचा आणि ज्याला मिळेल त्यानं त्या दिवशी टोल देऊन शाळा सुरू करायची. त्यानं मधल्या तासाच्या वेळेला ती वाजवायची आणि संध्याकाळी सुटताना त्यांनीच घंटा द्यायची. टोल हातात आला त्याच वेळेला लिडरशिप क्वालिटी काय ती मला कळली. घरी तर आजीला इतकं कौतुक वाटलं, उद्या हा शाळा सुरू करणार आहे. तिनं रिट्यानी त्या टोलाला पॉलिश करून दिलं मला. किती कौतुक आहे त्याचं. आणि तशीच साजेशी मला न्यू इंग्लिश स्कूल सातारा ही डेक्कन एज्युकेशन सोसायटीची शाळा लाभली. आणि त्या शाळेमध्ये तर विद्यार्थ्यांना घडवायसाठी अनेक प्रकल्प असायचे, सर्व प्रकारच्या स्पर्धा असायच्या. त्याच्यात गणेशोत्सव हा फार महत्त्वाचा असायचा आणि त्याच्यामध्ये कुलपद्धती असायची, त्यातनं कार्यक्रम व्हायचे. एकदा काय झालं की वर्गामध्ये एक मुलगा झोपा काढायचा असं आमच्या म. ग. भुर्के सरांच्या लक्षात आलं. त्यांनी त्यांचा संयम राखून ठेवला, त्या मुलाला काही बोलले नाहीत. पुन्हा पुन्हा त्यांच्या नजरेत यायला लागलं की हा वर्गात झोपतो. एक दिवस त्यांनी त्याला फक्त निरोप दिला की तू मला येऊन वर्ग शिक्षकांच्या कक्षामध्ये येऊन भेट. तो गेला. त्याला विचारलं, का रे तू झोपतोस का? तो म्हणाला, आमचा व्यवसाय हा कुंभाराचा आहे आणि वडील वारलेले आहेत, त्यामुळे आई आणि मी सकाळी 3:30ला उठून कामाला लागतो, माती मळतो, पणत्या बनवतो, कुंड्या बनवतो, चुली बनवतो, अशी कामं आम्ही करत असतो. त्यानंतर मग मी शाळेत येतो आणि मला केव्हा झोप लागते हे कळत नाही. सरांना त्याचं म्हणणं पटलं. ते म्हणाले, यावेळचा शाळेचा गणेशोत्सवातली जी मूर्ती लागणार आहे गणेशाची, ती तू बनवायची. तो म्हणला, आम्ही मूर्ती वगैरे बनवत नाही, ते मला कळलं आहे, पण यावेळची तू बनवायची, मी तुला शिकवेन.
आणि सर कुंभारवाड्यात गेले, आईलाही पटवून दिलं की यावेळची मूर्ती बनवाय. आईला आनंदच झाला. ते म्हणले, तुम्ही शिकवताय तर माझा मुलगा मोठाच होईल, चांगला आहे. आणि सर असे गणपतीसारखे बसायचे आणि त्या हां इथं अशी माती हे कर, ही माती इतकी मळायला पाहिजे, अमुक केलं पाहिजे, हे सगळं त्याला सांगत होते. आणि असं 4 वेळा त्याच्या घरी जाऊन त्यांनी त्याच्याकडनं ती मूर्ती बनवून घेतली. सुमारे 3.5 फूट उंचीची मूर्ती गणेशाची बनवली गेली. आता प्रोत्साहनाचा खरा भाग पुढं आला, म्हणजे सरांनी संपूर्ण शाळेच्या विद्यार्थ्यांना, 1200 विद्यार्थ्यांना त्या कुंभारवाड्यात बोलवलं आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी वाजत गाजत ती मूर्ती आणली होती. मध्ये त्याला इतकं त्यांनी शिकवून ठेवलं होतं की रंगकाम कसं करायचं, दागिने गणपतीचे कसे करायचे, एक एक त्यालाच. आणि मग तोच सांगायला लागला, अमुक करूया, अमुक करूया, असं करूया, वा वा. आणि ती मूर्ती चांगली गाडीमध्ये वर ठेवली गेली. मुलं पुढं उत्साहात पुढं मिरवणुकीत चाललेली होती. कोण लेझिम पथक होतं, बँड पथक होतं, बाकीचे घोषणा देत होते. आणि या घोषणा देत असताना हा मुलगा, त्याची आई यांना इतकं प्रोत्साहन मिळालं की काही विचारूच नका. पण त्याच्यापेक्षा म्हणजे सबंध कुंभारवाड्यालाच ते प्रोत्साहन मिळालं. अरे आपल्या कुंभारवाड्यामध्ये शाळेची एवढी मुलं आली आणि इतक्या नामवंत शाळेची आली, वा वा वा. आणि ही बातमी सबंध सातारा शहरात पसरली. सगळेजण त्या मुलाचं कौतुक करायला लागले. शाळेमध्ये आल्यावर त्या सबंध प्रतिष्ठापना त्या गणपतीची झाली. तिथं सरांनी परत या विद्यार्थ्याचं कौतुक केलं, त्याला शाबासकी दिली, त्याला श्रीफल दिलं. आणि त्याच्यानंतर जे कुलपद्धतीने कार्यक्रम असायचे, म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्यात भाग घेता यावा म्हणून 5 कुलं केलेली होती. त्या आज या कुलाचा कार्यक्रम, त्यामुळं त्या त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त जणांना त्याच्यात भाग घेता यायचा. आणि ह्या प्रत्येक कुलाच्या वेळेला या विद्यार्थ्याला तिथं बोलवून त्याचा कौतुक केलं जायचं. यानं तयार केलेली ही गणपतीची मूर्ती आहे आणि आता दरवर्षी त्यानंच आपल्या इथं दिली पाहिजे हे जाहीर करायचे. त्यामुळं त्याला जे प्रोत्साहन मिळालं ते काही विचारायलाच नको. शाळेतल्या अनेकांना प्रोत्साहन दिल्यामुळंच या शाळेतनं अनेक चांगले चांगले विद्यार्थी पुढं आले. म्हणून मला यातनं नेहमी जे आठवतं ते असं की जगामध्ये असा एकही माणूस नाही आहे की ज्याच्यात काहीच नाही आहे, ते आपण शोधलं पाहिजे. त्यांनी ह्या झोपणाऱ्या मुलामधलं कौतुकाचं काय करता येईल हे पाहून त्याला मूर्ती बनवायला शिकवलं आणि त्यातून त्याला निर्माण केलं.
प्रेरणा द्यायची असेल तर ही गोष्ट फार उपयोगी आहे. मी बँक ऑफ महाराष्ट्राचा प्रिन्सिपॉल झालो ट्रेनिंग कॉलेजचा, आणि मॅनेजरना मोटिवेशन, प्रेरणा हा मला एक विषय शिकवायला लागायचा. त्यावेळेला मी हे कुंभाराचं उदाहरण द्यायचो. पहा कसं त्याला प्रोत्साहित केलं आहे. आणि प्रोत्साहन ही फार मोठी जादू आहे. अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा या प्रोत्साहनामुळं होत असतात. अशा आपण केल्या पाहिजेत. प्रेरणादायी गोष्टी आहेत ना, त्या सतत सांगत राहाव्यात. घरातलं डायनिंग टेबल आहे, हे हसरं विद्यापीठ करायचं असेल तर तिथेही गोष्ट सांगायची आणि त्यावेळेला सगळीकडे ती पसरली पाहिजे. ते तिथं झालंच. अशाच या चॅनलवर मी आज हे सांगतोय, हे तुम्ही ऐका आणि दुसऱ्यांना सांगा. त्याच्याशिवाय हे शेअर करा, हा चॅनल दुसरीकडे हा भाग पाठवून द्या, म्हणजे सगळीकडे हे प्रेरणेचं स्रोत वाढत जाईल आणि आपला देश संबंध समर्थ होऊ शकेल.